श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गुढीपाडव्यापासून म्हणजेच आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षापासून काही या 5 ज्या राशी आहेत त्यांचं नशीब चमकणार आहे. त्यांच्यासाठी गुढीपाडव्यानंतरचा जो काळ आहे तो अत्यंत सुखाचा, आनंदाचा जाणार आहे. म्हणजेच काय, त्यांना त्यांच्या कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळणार आहे. बघा, आपण किती कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु जर आपल्याला आपल्या नशिबाची साथ जर नसेल तर त्या कष्टाचं फळ आपल्याला अजिबात मिळत नाही. तर अशाच या 5 राशींचे गुढीपाडव्यापासून दिवस बदलणार आहेत आणि त्या कोणत्या राशी आहेत त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, हिंदू नववर्षाची सुरुवात जी आहे ती गुढीपाडव्यापासून होत असते. चैत्र हा नवीन वर्षाचा पहिला महिना असतो. तर कोणत्या राशींना याचा फायदा होणार आहे? बघा, काही राशींना कुठे ना कुठे काही ग्रहमान जे आहे ते आपल्या पुढच्या आयुष्यावरती परिणाम करत असतात. आता काही दिवसांवरतीच गुढीपाडवा हा सण आलेला आहे. सगळीकडे गुढीपाडवा हा आनंदाने साजरा केला जातो. तर या दिवसांचा राशींवर सुद्धा प्रभाव पडत असतो. तर काही शुभ दिवसांचा राशींवर प्रभाव पडतो, तर काही काही वाईट काळ असेल तर त्याचा सुद्धा आपल्या नशिबावर प्रभाव पडत असतो. बघा, गुढीचा जो कलश आहे किंवा त्याला आपण एक ध्वज पण लावत असतो. घराबाहेर आपण ही अशा प्रकारे गुढी उभारत असतो. कोणी साडी नेसवतं तर कोणी ब्लाऊज पीस, नवीन कपडा लावून गुढी उभारतं. तर हे विजयाचं प्रतीक मानलं जातं. गुढीपाडवा हा सण नवीन आशेची सुरुवात करणारा मानला जातो. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवसापासून लोक नवीन कामांना सुरुवात करत असतात. म्हणून आपल्यावर या ग्रहस्थितीचा परिणाम होत असतो. आपले आरोग्य, धन, संपत्ती, वैवाहिक जीवन यांच्याशी त्याचा संबंध असतो. काही संकेत जे आहे ते दिले जातात आणि त्याचा त्यानुसार आपल्यावर परिणाम होत असतो. तर बघा, आता या कोणत्या राशी आहेत त्या मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिली जी आहे ती म्हणजे मेष रास. कारण गुढीपाडव्याचा या मेष राशीवर मोठा प्रभाव असणार आहे. सूर्य आणि मंगळ याचा प्रभाव होणार आहे. या राशीच्या लोकांना नवीन संधी मिळणार आहे. त्यांचे करिअर आणि व्यवसाय यामध्ये त्यांना भरपूर यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या या राशींचा खूप चांगला काळ सुरू होणार आहे. या राशीच्या लोकांनी केलेली गुंतवणूक फलदायी ठरणार आहे. यानंतरची दुसरी रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीवर गुढीपाडव्याचा अत्यंत चांगला परिणाम पडणार आहे. सकारात्मक ऊर्जेमुळे त्यांना नवीन संधी मिळणार आहे. विविध क्षेत्रामध्ये यश मिळेल. कौटुंबिक जीवनामध्ये सुखशांती मिळेल. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना राहील. जर काही तुम्ही गुंतवणुकीचा विचार करत असाल तर नक्की करा, कारण हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि फलदायी ठरणार आहे. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी गुढीपाडवा हा अत्यंत महत्त्वाचा आणि भाग्यशाली दिवस ठरणार आहे. सूर्य हा या राशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे जीवनामध्ये नवीन प्रकाश येणार आहे. समाजामध्ये मान सन्मान मिळेल. व्यापाऱ्यांसाठी नवीन सौदे फायद्याचे ठरतील. जुन्या कर्जापासून मुक्तता होईल. तुम्हाला नवीन ऊर्जा आणि उत्साह मिळेल, जो तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे नेईल. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांवरती मंगळाची कृपा असणार आहे. यामुळे करिअर आणि व्यवसायामध्ये भरपूर यश मिळेल. त्यांचे उत्पन्न अचानक वाढणार आहे. त्यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि कुटुंबामध्ये सहकार्य लाभेल. जुने वाद मिटण्याची शक्यता आहे. आणि यानंतरची जी रास आहे ती म्हणजे धनुरास. गुढीपाडव्याचा सण हा धनुराशीतील लोकांसाठी अत्यंत शुभ आणि फलदायी ठरणार आहे. गुरु हा धनराशीचा अधिपती ग्रह आहे, त्यामुळे या दिवसांपासून धनुराशींच्या लोकांवर गुरूंचे विशेष आशीर्वाद असणार आहेत. नव्या संधी मिळतील. करिअरमध्ये त्यांना चांगलेच यश प्राप्त होईल. या राशीच्या लोकांनी फक्त आत्मविश्वास ठेवायचा आहे आणि इतरांना मदत करण्यापासून मागे हटू नका. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आरोग्य देखील चांगले राहील. तर बघा, या 5 राशी आहेत, यांना गुढीपाडव्यापासून चांगल्या संधी मिळणार आहे. बघा, कष्ट हे आपल्याला करायचेच असतात, पण कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळणं ही तितकंच महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवसापासून नक्की तुमचे कष्ट चालू ठेवा. बघा, तुम्हाला नशिबाची साथ ही मिळेलच. आणि ह्या ज्या 5 राशी आहेत त्यांचे नशीब या गुढीपाडव्यापासून नक्कीच उजळेल. चला तर मग, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.